नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतामध्ये आलेलो आहोत शेतकरी मित्रांनो. तर ह्या आपला पाच एकराचा प्लॉट आहे बघा. तर आज शेतकरी मित्रांनो, काल सांगितल्याप्रमाणे मी काल सांगितलं होतं की आपल्या शेतामध्ये हरभऱ्यामध्ये आज ह्या हरभऱ्याला शहात्तर दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. तर ह्या शहात्तर दिवसात आपल्या हरभऱ्याची पोझिशन कशी आहे शेतकरी मित्रांनो, हे हे बघा, फुल पण आहे, घाटे पण आहे आणि भरण अवस्था पण चालू आहे, सगळी अवस्था चालू आहे शेतकरी मित्रांनो आपल्या हरभऱ्याची. आणि मला कमेंट येत होत्या की शेतकरी की माझा हरभरा फुलावर आहे, काही काही क कुठे कुठे घाटे पकडलेले आहे आणि अळी पण कुठे कुठे आहे आणि कुठे कुठे नाही आहे आणि कु कोण्या कोण्या ठिकाणी जास्त फुल आहे आणि कोण्या कोण्या ठिकाणी कमी घाटे आहे, तर फवारणी करावी का? तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्की फवारणी करा. कारण काय होतं शेतकरी मित्रांनो, हे अळी खूप नुकसान करते. जर आता न आता जर अळीनं नुकसान केलं तर आपल्या हरभऱ्या पिकाला पानं राहणार नाही शेतकरी मित्रांनो. हे जे पानं आहे, हे जर पानाचा कातरा केला आणि पूर्ण पानं खाऊन घेतले तर आपल्या हरभऱ्याची भरण कशी होणार, प्रकाश संश्लेषण कसं करणार? तर त्याच कारणानं ते पोझिशन लक्षात ठेवून आपण फवारणी आवश्यक आहे. आणि जर अळी अळीचा जर जास्तीत जास्त प्रादुर्भाव वाढला तर अळी नियंत्रणात आणणं आपल्या हाती नाही आहे. मग शेतकरी मित्रांनो, अळी नियंत्रणात येतच नाही, ते खातच राहणार जास्त जर अळी पडली तर. आता सुरुवात झालेली आहे, आता आपल्या हाती आहे, तर काही फरक नाही पडत. जर शेतामध्ये ओलावा भरपूर असेल शेतकरी मित्रांनो तर पाहिजे असं फुल जडणार नाही, थोडं मामूली जडत, पण आपला अळीचा नायनाट होणार, अळी नियंत्रणात येणार आणि घाटे भ जे काही माल पकडलेला आहे आपला पूर्ण पहिले तो माल भरून येणार शेतकरी मित्रांनो. ह्या एक आपल्या ह्या फवारणीचा फायदा होणार. तर नक्की बरेचसे कास्तकार शेतकऱ्यांचा चना ऐंशी पंच्याऐंशी दिवसाचा झालेला असतील, सत्तर पंच्याहत्तर शहात्तर दिवसाचा झाला असतील, कमी जास्त दिवसाचा झाला असेल. जसं माझा चना शहात्तर दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे, तर ह्या चण्याची अवस्था कशी आहे मी सांगतच आहे की घाटे भरण अवस्था, फुल अवस्था, सगळ्या तीन चारही अवस्था चालू आहे आजच्या ह्या शहात्तर दिवसामध्ये. तुमच्या पण अशीच पोझिशन असतील तर नक्की काही मागे पुढे पाहू नका शेतकरी मित्रांनो. जर अळीची सुरुवात झालेली असेल, आवश्यक आहे फवारणी करणे. तर फवारणीसाठी आपण औषध आणलं आहे शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशक आणलं आहे. शेत तर शेतकरी मित्रांनो, आपण हे बुरशीनाशक आहे तर बघू शकता, हे बुरशीनाशक जर्व्हिस नावाचं बुरशीनाशक आहे हे शेतकरी मित्र, आंतरप्रवाही आहे.
डायफेनोक्लोजल अकरा पॉईंट ऐंशी एस सी सीचा आहे शेतकरी मित्रांनो हे. आणि याची सोळा लिटर प्राण्या पाण्यामध्ये याची मात्रा फक्त वीस एम एल आहे. हे बुरशीनाशक आहे, आंतरप्रवाही आहे. समोर मी सांगितलेलंच होतं की समोर जर आपल्या हरभऱ्यावर जर धुवारी आली, जसं पहा आता धुवारी अंधक अंधक दिसत आहे, कॅमेरामॅन दाखवा, हे अंधक अंधक दिसत आहे. अशी जर धुवारी पडली तर आपल्या हरभऱ्याच्या घाट्यावर बुरशी येऊ शकते. त्याच कारणानं हे बुरशीनाशक आपण घेतलेलं आहे. आणि अळीसाठी शेतकरी मित्रांनो हे बघा, एलपिडा नावाची कंपनी आहे शेतकरी मित्रांनो हे. आणि एम एम ॲक्टिनस बे जोएट पाच टक्के ई सी जी कीटकनाशक हे पण आंतरप्रवाही आहे. तर या याचा पण आपल्याला अळी पूर्ण चांगला रिझल्ट मिळेल शेतकरी मित्रांनो. तर आपण औषध तयार केलेले आहे. हे बघा, हे बुरशीनाशक आहे आणि हे कीटकनाशक. तर तुम्ही नक्की फवारणीला सुरुवात करून द्या शेतकरी मित्रांनो, आवश्यक आहे. तुमच्याही शेतात एकट दुक्कट अळी दिसत असेल तर समोर अळीचा प्रसार प्रादुर्भाव नक्की वाढेल सर फवारणी नाही केली तर. तर शेतकरी मित्रांनो, मी माग माग कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं की आपल्या शेतामध्ये जिथले काही झाडं आहे तिथले सबस्क्राईब आपल्या चॅनलमध्ये झाले पाहिजे. तर दोन हजार चोवीसमध्ये नक्की सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. आपण शेतकरी जाऊ, शेतकरी नाही करणार तर सबस्क्रायबर कोण करणार. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.